वरणगाव शहरात अ, बरेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश केला.
नाही, या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार हे पक्ष सोडून गेलेले व्यक्ती हे व्यक्तिनिष्ठ आहे, ते पक्षनिष्ठ कधीच नव्हते. ते जे आलेले होते, ज्या सा नेत्याच्या सोबत ते आलेले होते, त्या नेते नेत्याच्या आदेशान्वये ते गेलेले आहेत. तुमच्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार अशा प्रकारची बातमी आपण प्रकाशित केलेली होती. मुळामध्ये अशा लोकांच्या जाण्याने खिंडार काय, साधं छिद्र देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडलेलं नाही आहे. त्याचं कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या हे येण्याच्या पूर्वी एक संघ होता, तसा आता एक संघ झालेला आहे. म्हणजे आताची परिस्थिती जर बोलायची झाली, शेती पण आमची, सातबारा पण आमचा, मशागत पण आमची आणि पीक पण आमचा. उलट त्यांच्या जाण्याने आम्हाला मोकळे श्वास घेण्यासारखं वाटते. परंतु कदाचित उद्याच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब तुतारी या निशाणीवरती रोहिणीताई खडसे केवलकर ह्या जर उमेदवार असल्या तर हे गेलेले लोक त्यांचा प्रचार करायला देखील कदाचित उद्याच्या निवडणुकीमध्ये मागे पुढे पाहणार नाही. म्हणजे हे पक्षनिष्ठ नाही, हे व्यक्तिनिष्ठ आहे. यांना जर आदेश दिला की मुक्ताईनगरला जाऊन तुम्ही रोहिणी खडसेचा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार करा, कदाचित निवडणुकाला त्यांना तिकीट मिळालं तर ते जे तो प्रचार करायला देखील ते मागे पुढे पाहणार नाही. अशा व्यक्तिनिष्ठ लोकांच्या जाण्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला काहीच फरक पडत नाही. उलट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा चांगल्या पद्धतीने आज रोजी बळकट झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून वरणगाव शहरामध्ये आम्ही लीड दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांना या ठिकाणी दिलं. मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये ज्या लोकांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांना मी शुभेच्छा देतो की दिल्या घरी सुखी राहा आणि सुखाने संसार करा.